नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपारचा दीड वाजलाय. आज सकाळपासून घराकडे कामं चालू होती, त्यामुळे काही व्हिडिओला सुरुवात केली नव्हती, कारण घराजवळ आवरावर बरीच आहे अजून. तर आज जेवढी जमते तेवढं आपल्याला कामं करून घ्यायची आहेत. आज सकाळपासून ही जी मळी होती या मळीतलं सर्व सामान आपण आता बाजूला केलेलं आहे आणि इकडे ही मळी अशीच ठेवायची यावर्षी आपल्याला, कारण या मळीत आपल्याला काही शेती वगैरे करायची नाही आहे. ही सुन्या काकीची मळी आहे, तर त्यांना आपण आपली जी मळी आहे समोरची, तर तिकडची एक मळी दिलेली आहे, त्यामुळे मग ही आपल्याकडे तात्पुरत्या स्वरूपात यावर्षी ही मळी पूर्ण राहील. तर आत्ता आपण सकाळपासून इकडे याला फाडी वगैरे प्रॉपर लावले, म्हणजे ही वाळू वाहून जाणार नाही. इकडे पण थोडंसं लावलेलं आहे आणि खालच्या बाजूस जी कौलं आहेत ती कौलं आपण वरती आणून ठेवतो आहे आज. हे बघा, इकडे कौलं पूर्ण घराची कौलं आहेत, तर ती कौलं इकडे वरच्या मळीत ठेवतो आहे, कारण ही मळी आता काय परत साफ करायची ना आपल्याला, सगळं सामान इथे भरपूर आहे. त्यामुळं रिक्वेस्ट केले काकीला की बाबा ही मळी आपल्याकडे राहू दे. तर साटल्या गोटल्यामध्ये काम झालेलं आहे. समोरची मळी काकी करेल आणि ही मळी मग आपल्याकडे राहील यावर्षीसाठी. तर आज बऱ्यापैकी जी कौलं आहेत ती आणलेत, वरती आपण बांधाच्या बाजूने अशी लावतो आहे. आणि ही जी आहेत दुपारची, आता पाऊस आला आहे, त्या पावसामध्ये जरा आपण थांबलो आहे आणि जेवणाची पण सुट्टी झाली तर घरी चाललो आहे. बांधाचं पण मंडळी असं झालं आहे, जेवढा बांध आपण घातलेला तो या पावसात टिकेल असं काही वाटत नाही आहे. त्याची परिस्थिती थोडीशी बिकट होत चालली आहे. पुढच्या बाजूस एक गेला आहे, मध्ये थोडंसं गेलं आहे, कारण झालं काय, अचानक पाऊस आला, माती थोडी थोडी भिजत गेली असती ना तर तो व्यवस्थित राहिला असता. अचानक पाऊस आल्यामुळं यावर्षी तो बांध टिकेल असं काय वाटत नाही. आणि लाकडाची इकडे सोय केलेली आहे, इकडे थोडी ठेवलेत, पुढच्या बाजूस थोडीफार ठेवू, कपाट झाकून ठेवलं आहे प्लास्टिकचा कागद वगैरे लावून. अशी बरीचशी कामं आज झालेत. आणि जे सिमेंट वगैरे होतं ते सिमेंट आपण इकडे घरी ठेवलं आहे. इथे आहे थोडंसं, इकडे पण लाकडं आहेत थोडीशी, आणि इथे सिमेंट आहे, इकडे सिमेंट आहे, या बाजूला सिमेंट आहे. तर कामं आता व्यवस्थित चालू होतील म्हणा. ही जी ढोलपुरी लादी आहे ती आतमध्ये ठेवलं आहे, बाकीची पण जर जमलं तर आज आतमध्ये ठेवूया, कारण हॉलची व्हाईट लादी आहे ती आतमध्ये ठेवली तर बरं होईल. आणि ही घराची पुढची बाजू, ते मातीचं वगैरे जे काही साम्राज्य आहे ते आपल्याला पुढच्या वर्षी बांध घातल्याशिवाय ते कमी होणार नाही. अडचण अडचणच सध्या वाटत राहणार आहे. आता फक्त एकच भीती आहे की ते पेरूचं झाड, हा बांध जर चुकून पडलाच, कारण इकडचं ह्या बघा हा गेला आहे, तर तिथला गेला तर पेरूचं झाड वाटत नाही वाचेल. बघूया, शेवटी त्याला जगायचं होतं, तो आपोआप पालातून वर आला आहे. आता देवाच्या हातात सर्व काय, बघूया. आणि वरच्या बाजूस जे आपण चौकटी केल्या होत्या त्या चौकटीच्या इथलं पण सगळं अडचण होती ती काढून टाकले, घाण वगैरे होती ती हे बघा सगळी भरून टाकले. जर मोठा पाऊस आला तर हे सगळं झाडून टाकायचं आहे, म्हणजे झाडलं की पूर्ण मोकळं होईल. आता कसं टेरेसवरती पाणी साचलं नाही पाहिजे, कुठे पाणी साचत नाही आहे, म्हणजे जी लेवलिंग आहे ती व्यवस्थितरित्या आहे सर्व बाजूने. पाऊस पडेल तेव्हा एकदा दाखवतो तुम्हाला. ही लेवलिंग खूप गरजेची आहे, कारण पाणी साचून राहिलं ना कुठे एखाद्या ठिकाणी की मग तिथे झिरपण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे जे ब्लॉक वगैरे पण केलेले ते पण आपण आता उडवून टाकलेत. शेतीच्या कामांना हळूहळू सुरुवात झाली आहे, म्हणजे अजून पेरणी नाही केली लोकांनी, पण फोड करायला सुरुवात केली. यावर्षी पेरणीनंतर फोड अगोदर असं झालं आहे, कारण पेरणीसाठी पाऊस थांबतच नाही आहे, तो थांबत नाही, त्यामुळं मग जमीन एवढी ओली आहे की पेरणीला तेवढं पाऊस नको आहे. आणि इकडे शेवग्याच्या शेंगा आता लागत आहेत, तयार होतील आता थोड्या दिवसात. इकडे काजू आहे, काजू मात्र एक चांगलं काम झालं आहे, काजू वाचलं आहे आपला. असो, चला मंडळी तर जाऊया जेवायला, जेवणाची वेळ झालेली आहे. या मंडळी जेवायला या. चढणीचे मासे आहेत इकडे आणि तांदळाची भाकरी. इकडे आई पण जेवते, दमली आई पण. या मंडळी जेवून घेतो, पाऊस काय माहिती नाही येतोय नाही, दुपारनंतर पण जरा कामं आवरावी लागतील. चला मंडळी जेवण वगैरे झालं आहे, परत घराकडे आलो आहे. मगाशी पावसाने एवढं क्लायमेट केलेलं, असं वाटलेलं जोरदार पाऊस येईल, पण पाऊस काय आला नाही, पण येईल पाऊस नक्की. आता ऊन पडलं आहे, <laughs> म्हणजे पावसाचं काय खरं नाही, कधी ऊन कधी पाऊस, तर कधी जोरदार एकदम मुसळधार पाऊस. ऊन बघा कसं पडलं एकदम, आता असं वाटतं की पाऊस गेलाच आणि एक परत दहा पंधरा मिनटात असा पाऊस येईल की केवढा पाऊस. फणस पण इकडे हे बघा भरपूर लागलेत ते. आता पावसाळ्यात काय फणस हे खाऊ शकत नाही, आता पावसाळ्यात मजा नाही, खाऊ पण नाही जास्त फणस. कापा वगैरे असेल तर एखाद्या वेळेस ठीक आहे. हा बरका फणस आहे, त्यामुळे या शक्यतो ह्याची आपण भाजी बनवण्यासाठी कुवऱ्या किंवा मग मोठा फणस झाला की ते फणसाचे गरे वगैरे बनवतात, पण पिकलेला फणस कधी खाताच येत नाही, कारण हा जून जुलैपर्यंत असतो. समोर मळ्यांमध्ये दिसतंय का, या मळीमध्ये पेरणी केली आहे, तिकडे फोड केले. पेरणी म्हणजे भाताचं जे बी असतं ते पेरलं जातं, त्यातून रोपं येतात, त्याची लावणी होते. आणि फोड म्हणजे शेतीचा पहिला टप्पा. ह्या ज्या मळ्या दिसतात ना तुम्हाला, ह्या अशा मोकळ्या मळ्या, ह्यांना दाड बोलतात. ह्याच्यात पेरणी केली जाते. जी भाजवळ केलेली मळी असते त्याच्यात पेरणी करतात. आणि ज्या मोकळ्या मळ्या आहेत त्याच्यामध्ये पहिली फोड होते. फोड म्हणजे पहिली नांगरणी त्याच्यावरती, आणि त्याच्यानंतर भाताची रोपं तयार होता होता ह्याच्यावरती परत एक नांगरणी केली जाते, त्याला बेर म्हणतात साध्या सोप्या भाषेत. आता ते उभे आडवे तास वगैरे कसे मारतात ते नाही सांगत आहे डिटेलिंगमध्ये. तर आता पेरणी काही जणांनी केली पावसाच्या अगोदर करता आली त्यांनी. आता पाऊस एवढा आहे तर पेरणी बघा बऱ्याचशा मळ्यांमध्ये पेरणी काय अजून झालेली नाही आहे, कारण तसा मोसमच नाही आहे. कारण पेरणीला कसं एवढा मोठा पाऊस नको आहे. आता हा जो पाऊस लागतो आहे तो एकदम भयानक पाऊस आहे, त्यामुळे या पावसात काय करायचं काय नाही असं शेतकरी राजाला सगळं झालं आहे. आणि हे जे बघता ही आपली दोन कलमं व्यवस्थितरित्या मोठी होत आहेत हळूहळू. तिकडचं कलम थोडी वाढ कमी आहे, पण हे मस्त झालं एकदम. आणि या बाजूला आपण कोकम लावलेली गेल्या वेळेस, ती कोकम काय राहिली नाहीत. यावर्षी विचार करतोय ह्याच्यामध्ये बियाच टाकतो जा डायरेक्ट, म्हणजे कसं बियाच टाकलं ती जर रोपं मोठी झाली ना तर कदाचित वाढतील. आणि मला गावठीच कोकमं लावायची आहेत. गावठी कोकम एक वेगळ्या प्रकारची चव असते जरा. एखाद दुसरं रोप आपण आणूया खाली संगमेश्वरवरून. तर हे बघा, हे कलम आहे, छान अशा फांद्या वगैरे व्यवस्थित आल्यात आणि ह्याला दोन वर्ष झालेत आता, दोन वर्षाची ही कलमं आहेत. इकडे पण या बाजूला इथे हळद करायची आहे, हळदसाठी वंडा तसा केलेला आहे, फक्त त्याला चांगला बनवावं लागेल वर. तर हळद पण एक दोन तीन दिवसामध्ये हळद आपण लावू, कारण हळद आता लावावं लागेल, पाऊस तर बऱ्यापैकी झाला आहे आता चालू. तर चला गोधडीत जातो, काकीने बोलावलेलं काहीतरी बनवलं आहे, तर गोधडीत जातो. पम्या गेला आहे सासरवाडीला, तो संध्याकाळपर्यंत येईल. आणि इकडे ही बघता ही आहे चहाची पात, ही बघा. नारळ पण लावायचे, तर नारळ नेमकी कुठे लावायची कळत नाही आहे, इथेच म्हणजे आपल्या शेतातच लावायचे. तर विचार करतोय तिकडे कलमांच्या दोन कलमांच्या ते मध्ये कुठेतरी नारळ वगैरे लावतो किंवा या कोपऱ्याला, तसं जमेल तसं लावूया. बांधासरशी नारळ नको. चला जाऊया गोधडीत. वातावरण बघा कसं झालं आहे. मगाशी ऊन पडलेलं मी दाखवलं तुम्हाला. आता एक पाच दहा मिनटं झाली, त्या कोपऱ्यात वाटतं पाऊस पण सुटला आहे बहुतेक. याच्यामध्ये तुम्हाला या मळीमध्ये छोटी छोटी पाखरं दिसते का, ती बघा उडाली, यांना भुरली बोलतात. ते पावसाळ्यामध्ये ही मोठ्या प्रमाणात दिसतात. सगळी शेवग्याच्या झाडावर गेले त्या. आणि हे शेवगे <laughs> शेवगे बघा काढताच आले नाही वाटतं. हे लीला मावशीचे शेवग्याच्या शेंगा एकदम मोठ्या मोठ्या झाल्यात आणि वरतीच पिकून त्यातल्या बिया खाली पडल्या वाटतं, एवढ्या मोठ्या झाल्यात. त्याच्यावरती भुरली बरीच गेलेत. हे बघा, तर सीमास असं वाटतंय त्या बाजूला तिकडे पाऊस पडतोय, तर बहुतेक आपल्याकडे एक दहा एक मिनिटामध्ये पाऊस येण्याची शक्यता आहे. हे बघा, ही आजच केलेली आहे, ट्रॅक्टरने केलेली ही फोड. आपल्याकडे ट्रॅक्टर आणि पारंपरिक पद्धत बैलांच्या सहाय्याने दोन्ही पद्धतीने नांगरणी केली जाते. गोधडीत आलो आहे. प्रमोद सासरवाडीला गेला आहे सकाळी, बहुतेक येईल तो पण, बोललेला दुपारपर्यंत येतो. आता दो दोन वाजायला आलेत. या या या, पाऊस कुठं आहे? हां, काय काय पण आपलं गांडवायचं. अरे पाऊस नाही इकडे, जरासा रिमझिम रिमझिम पडला तेवढाच.
इकडे ऊन पडलंय.
हां, वडे पोळे खाऊन आलेले दिसत आहेत.
बैल आले वाटत.
हां होय, इथलं झालं ना फोड? हां, अरे तर मग
ते मामा त्या बघ पुढे म्हटलं रे
काल आलो तिकडं, मुंबईला होता, नालासोपारा विरारला नव्हता. हां, मुंबईला म्हणजे भरपूर भरपूर पडतो. आता कसं संगमेश्वरला पडतोय, आपल्याकडे नाही तसंच तिकडे आता पडतोय. ती मलकण दिली ना पुढची आता काकीला, ही फणसाखालची. हां, म्हटलं किती आवडते मग वाळू कुठं घ्यावं आता. ते कामगार येत आहेत पाच पाच दहा तारीख दहा तारीख पकड. प्रमोदने खास वडापाव आणलेत. चला वडापाव खाऊन झाला आहे आणि खास या कारणासाठी आलो होतो, पुरणपोळी. एकच ठेवलीस माझ्या वाटणीची? संपवल्या सगळ्या?
खूप वाटल्या.
हां, वाटून टाकल्यास. एक ठेवले बघा माझ्या वाटणी, देवलवाडीपर्यंत पोचल्या.
देवलवाडीपर्यंत गेल्या, देवलवाडीपर्यंत.
असो, या पुरणपोळी खायला या.
मी सहा खाल्ल्या, पाच का सहा बी खाल्ल्या.
काय म्हणतोस? गरम गरम खायला यायला हवं होतं.
गरम खाल्ल्या. मी मला बसलो होतो चुलीवर ना.
हां, अरे घराजवळ काम आवरत बसलो ना सकाळपासून, तिथंच आहे. पाऊस येणार आहे जोरात. हम्म, काळं केलंय बघ पूर्ण आता. चला मंडळी, पुरणपोळी वगैरे खाऊन मी आलोय थोडं दुकानाकडे. सिद्धू गाडी साफ करतोय. कधी आलात रे संगमेश्वरवरनं?
झाला टाइम झाला.
होय, पाऊस एवढा कशाला घेऊन आलो इकडं?
हो, आता झोपतो जरा. अरे पाऊस काय विचारू नको.
चेप होता खाली,
खाली पडला होता पाऊस तर.
इकडं नव्हता, तुम्ही आला तेव्हा आला.
आता आम्हीच घेऊन आलेलो बरोबर.
घ घरात सांगतात शेतावर चाललोय काय काय करायला, आणि इकडे दुकानात बसलेत गपकन.
काय करणार, पाऊस पडतोय.
हे ह्यांना कशाला, ह्यांना पण हे पण घरात ना तेच सांगून आले.
नागर तर तिथे जेवली नाही,
होय म्हणतात. हं?
नांगर ठेवली नाही, काय करायचं?
काय करतील याच्यात, चिखली होईल. सगळी मंडळी आहे. चला मंडळी, दुपारच्या सत्रातलं काम झालेलं आहे, आता संध्याकाळचं काम. चार वाजलेत. पाऊस मगाशी पडत होता, तो गेला आहे. तर आता सर्व मंडळी आले इकडे कौलं उचलायला. तर कौलं आता सगळी पोरं एक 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 उचलून वरच्या बाजूला पूर्ण ती ठेवायची आहेत. म्हणजे ही मलकंड आहे ना पूर्ण मोकळी करून द्यायची. तर ती मोकळी केली की कसं आहे, ह्या मळीमध्ये आता फोड बेर वगैरे चालू होईल, लावणीची कामं वगैरे सुरू होतील. यारी लावूया मध्ये, मी थांबतो, थांब
तुझा वर जा.
वर जाऊ. चला यारी लावायची आहे असे, इथून पासिंग, इथून पासिंग आणि असे पुढं पासिंग पासिंग करत करत वर जायचं आहे.
ते काय ठेवलेलं माहित नाही. आता मला वाटतं हे रोशन राहतील असेल तर बघ. अरे हे राहतील असेल.
हा, ते शेवटला राहतील आता.
वरच्याला जातो मी,
तिथे एक शॉर्ट पडतोय काय?
एक शॉट आहे मग नाही वरच्या ठिकाणी मी राहिलो की शॉट नाही पडणार, इथं व्यवस्थित होईल.
पण तुला नाही देणार मग. पागल. मी असताना टेन्शन नाही. इकडे दुपारी.
एक पंधरा वीस मिनटात अर्धा नाळा झाला.
लगेच टाइम लागते का?
पब्लिक वाढला. पम्या कुठं राहिला रे? आवाज देऊन गेला.
कोणच खातोय.
कोणच खातोय ना, सगळा पब्लिक आलाय बघा.
येल्ले. काय तीन तीन झाले आता?
तर इकडे मी आहे आणि एक दोन जण लावतोय, बाकीचे इकडे यारी लागले.
चल रोशन, चल.
आंघोळीच्या अगोदरचं हे काम खास.
हा ठेवलास, हा ठेवलास. तू मान खाली ठेवलास काय?
ठेव इथंच, येतो बाजूला ठेव. आणि आता हे शेवग्याच्या शेंगा वाटतं खायच्या लावणीत ना, लावणीला येतील तेव्हा.
अरे लवणलं लवणलं लवणलं.
पडताय पडताय ते.
वरती उतर, वरती उतर.
चला पटापटापट, आता थोडीशीच कौलं उरलेत, पटापटापट लावून घेऊया.
मग थोडे तिथे जर बसल ना काय नाही करत.
म्हणजे घराच्या आजूबाजूचं जे काय मोकळं करायचं काम होतं ते पूर्ण होईल. ही मळी झाली सकाळी पूर्ण, खालच्या मळी कौलं होती ती झाल्यावर ही मळी काय आपण घेतली यावर्षीसाठी खास. कौलं खालून आपण वर घेऊन गेलो आहे आणि मुलं गेलेत वरती फणस काढायला. तर तेवढ्या तिकडे आपले खास पुण्यातून सबस्क्रायबर आलेत, राजू जाधव दादा नमस्कार.
राजू जाधव. नमस्कार नमस्कार.
तर व्हिडिओ आवडतात ना?
हो, खूप आवडतात मला तर.
बऱ्याच गप्पा झाल्यात तशा.
अ, खूप म्हणजे ॲक्च्युली मला याचे व्हिडिओ एवढे आवडतात की मला असं मी जवळजवळ मी अविनाशचा फॅन आहे. एकदम छान वाटतं, कारण आम्ही पुण्या मुंबईला असतो अ, आणि कसं तरी गावची आठवण येते तेव्हाच मग कसं तरी मग ह्याचे व्हिडिओ बघितलं तर खूप छान वाटतं आणि एकदम नॅचरली गोष्टी आम्हाला त्या पाहायला मिळतात आणि गावची आठवण आल्यानंतर एकदम मस्त छान वाटतं एकदम बिलकुल पण.
अरे हां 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 हो, right. Thank you thank you.
आणि मला आवर्जून मला वाटलं होतं, मी माझ्या मिसेसला खास मुद्दाम अविनाशला भेट करायला आलो.
आज अच्छा नमस्कार. हां,
अं, त्यामुळं अविनाशला भेटून खरंच खूप मला खूप आनंद झाला.
लकीली भेटलो मी. बऱ्याच वेळा काय होतं, मुंबई गाव कुठे असतो मलाच कळत नाही सध्या, असं झालं आहे. आणि पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत, पाऊस पण येईल आता बहुतेक, जोराचा येण्याची शक्यता आहे. याच्यातून आलात, धन्यवाद.
Thank you, thank you very much.
<laughs>
मला खूप आनंद झाला तुला भेटून, खूप म्हणजे खूप छान वाटलं मला.
अरे thank you. चला जावा सावकाश.
Okay bye, okay bye.
हां, भेटू परत काहीतरी.
हो, नक्कीच नक्की नक्कीच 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 नक्कीच.
हक्काने या लवकर, घर झालं की. हां,
मला खूप छान वाटलं तुला भेटून एकदम खूप म्हणजे खूप छान वाटलं.
धन्यवाद. चला Bye.
Okay bye.
हे किती काढले रे?
एक पडता होता.
पडताय ना, पिकलाय नशीब.
पुढे लवकर.
मग उद्या कोण कोण चाललंय सिद्धू? तू भावा, तू पण चाललास?
जाऊ देत रे, मी आहे मी आहे.
हा आहेस ना? किती दिवस, किती दिवस?
शुक्रवारी
एकच दिवस एक्स्ट्रा आहे.
बाय the way Bunty पण चाललाय आम्हाला सोडून मुंबईला.
सोडून नाही रे, सोडून कुठे जातो?
विरारला.
सोडून माणूस वर जातो.
तुझ्या इथे येतोय विरारला.
हा मुं मुंबईला नाही, विरारला. आता विरारला भेटायला लागेल बंटीला खास.
नाला सोपाराचा आहे.
ना तिथंच आहे.
हा सोपारा तिथंच आहे ना
इकडं संतोष बोनच्या ह्याला आपले हे राहतात, हे आपले हे राहतात बघ सुनीतानी, तिथे तिथे आत तिथे आत नाही रूम आहे त्याची.
त्या त्या लाईनला. हा हा तिकडं
मामा वडापाव आहे बघ,
जवळ जवळ आहे मग. हा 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 मग भेटेल मध्ये मध्ये.
तिथेच आहे.
सबस्क्रायबर आलेले खास पुण्यावरून. बरेच जण येतात, आपलं घर बघतात, बोलतात, जातात. सर्वजण येतात ना तेव्हा छान वाटतं एकदम. आपलं प्रेम आणि सपोर्ट नेहमी असाच राहू दे. राजू दादा आलेले खास पुण्यावरून. तर आता परत मुलांना जॉईंट झालो आहे, घरची कामं आवरलेत.
रोशन वडेपाव वाले.
<laughs> वडेपाववाले नाही, फणसवाले, फणसवाले.
ए भजी भजी
हे काय चिक काढायचं काहीतरी, चिक
अरे मग चिक काढतो
अरे त्याच्यातलं एक जरा चारकान काढ बाजूला.
काढायचं
बाज चारकांड चारकांड
हा काढू असं जरा काढू.
नाही दाखवतो.
व्हेरी नाईस अवेदा.
मस्त. अरे त्याला फोडू द्या.
टेस्टी आहे, टेस्टी आहे.
हा
हे हे बटर खा लवकर.
हा
हा काहीतरी हय चिक काढायचे दे.
होय होय, खाल्लं बघा.
अरे बाजूचं काढ चारकांड.
आता बघ
हा त्याने ते काढ.
आटूल गे रे.
अरे तुला समजतं का जरा?
पम्याची एंट्री झाली नाही?
ए ए ए खाणार
नाही पम्या बांध घालून आला.
हा
पम्यान बांध घातला नाही
बिया आहेत ना, बिया इथे ठेवा.
कुठला
ओके ओके.
घराजवळचा.
जर बाहेर टाकल्या
कामा गेला मोठी मोठी कामा गेला.
एक एक तारकांड येईल का रोशन?
बा
एक एक तारकांड येईल काय?
मोठे सगळे आहेत ते मधल्या
आरामात
अरे किती
बांधाच्या यांच्या दाडचे.
दर जर तारकंड काढ ना, तारकंड काढ चांगली.
काय काय वाजले बघा किती. शाब्बास, असा माणूस पाहिजे हौशी कलाकार.
हम्म आला मग
हा कुठला माहिती आहे? नवनाडीतला माणूस आहे.
अहो काय पोरी काढला नसता तर खाल्ला नसता.
नवनाडीतला माणूस.
हा
काढला नसता तर खाल्ला नसता तुम्ही.
मग
एक कोण चढाय बघत.
काढला मी
हवे त्याची शिडी आणाय, हवे त्याची शिडी आणाय.
सावकाश सावकाश.
हा
शिडी आणायला कोण जाय नाही.
सीडी मोठी होती.
हा
अबे आणायला नको कोण.
होय वा,
बटर अंग काढी.
दाखव जरा.
हा बघ कसा अनुभवी माणूस आहे बघ. चारकांड बघ.
काढणाऱ्याला पहिलं काय नाही, नाही काढणाऱ्याला पहिलं, तुम्ही नंतर.
पहिलं पहिलं मला
तू चढलेला सिद्धू,
ए दोन कर ना, दोन कर,
होय
काय बोलतोस काय?
यो किती काढला ना बघ, एक दोन तीन चार पाच काढला तिकडे.
भारी सर.
माय मला
दोन कर ना.
बाबा बंटीला, बंटी
असं नाही, कोण पण घेऊ शकत.
असं काय नाही. बुडा बुडा.
हा खाऊ दे, खाऊ दे, खा खा
हे कदापि शक्य नाही.
अर्धा दे. हा हा काय मग
काय साला जागा केला रे मधी. हा फक्त असा पलटी मारली एक फुला लगेच घुसला मधी.
मस्त फणस खायला या,
टेस्ट करा जरा.
हेच तर लय भारी आहे.
पाहून टेस्ट करा. मग खाल्ला आणि त्याने खाल्ली.
लय भारी रे. ये ये ये
हा मेला ती.
भारी एकदा खाल्ल्यावर
पाती बिती नीट ठेवा.
हम्म
आणि चार ह्या बिया इकडे वर टाका.
अरे मालकाला त्याचा मेलो पहिला.
हम्म बिया फेकू नका. होय बिया बाबांना देवा.
हे बिया इथं ठेवा.
एकाच होत्या बिया.
कारखाना पम्याला जसा
पाऊस आलाय बघा, मगापासून थोडासा आराम केला नव्हता, आता काय वाटत नाही थांबेल. संध्याकाळचा जोर पावसाचा वाढत जातो.
अरे दगड चावली,
दगड चावली ते चारकण खाल
बारीक बारीक काय तर चावलं.
हे जाम भारी बनत रे. मी मला कापा मारूनच कधी खायत नाही.
भारी. हम्म
लय भारी
काय कापा खात नाही, कापा चांगला.
हम्म.
आहे. ते दोन कर.
मला भूक लागली म्हणून खातोय आता, दुपारी जेवलं नाही.
हम्म हो
कुठे गेला होता?
मी तरी कुठे जेवलोय?
या मंडळी फणस खायला या.
ही काढून
हा
एक पाडलाच झाला.
चला पार्टी बिटी करूया काहीतरी.
तो दुसरा फोन पण चालू केला आहे.
हम्म
चला
गाडी काढा,
हम्म गाडी काढा रे.
हॅलो,
बाईक काढा.
मस्त आहे ना.
बाकी काय ठीक ना?
बाईक नाही
प्रमाणे एवढं प्रेमाने आता चारकण दिलंय तर फणस खाऊन घेतो. फणस नाही खायचा, गरे खायचे आहेत.
चारखांड का?
तो घर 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 पाऊस आहे ना?
चारकण खाऊया. बाबांचा गरगर करतोय पाऊस.
हा
हम्म.
अरे मेला वर खाते पण खाली चावतय.
हो, आज जरा कमी होता, आता जरा सुटलाय.
मच्छर पण पावसात भरपूर येते रे. हां सुटलाय बघा पाऊस हा बघा.
काल पोरला नाही चावलं.
हा.
चला मंडळी फणस खाऊन झालाय, पण जो काय पाऊस सीमेतून येतोय, जोरदार पाऊस येणार आहे पम्या, एक नंबर. तुम्हाला दाखवतो गावाकडचा पाऊस कसा येतो तो बघा. त्या बाजूने आलाय आणि सीमेत तुम्हाला दिसतोय का, रनरनत पाऊस येतोय. म्हणजे सरीवरचा पाऊस आहे, एकदम जबरदस्त जोरदार येणार आहे एकदम. अंधार केलाय पूर्ण. चला पाऊस आला, पाऊस आला, लय मोठा पाऊस आहे रुपाताई. तर लवकर जा. हा येतो. धावत धावत कसा बसा घरी आलोय. भयंकर पाऊस, म्हणजे तो सीमेतूनच दिसत होता. गावाला एक चांगला आहे, पाऊस आहे ना समजतो. सीमेत वगैरे बघितलं ना आपण की आपल्याला समजतो केवढा पाऊस येतोय. हा बघा, आवाजावरूनच कळून गेलं होतं की जोरदार पाऊस येणार आहे. दिवसभराचा पाऊस येतोय वाटतं. दिवसाचा काय एवढा पाऊस लागला नव्हता, आता संध्याकाळी एकदम जोरदार पाऊस आलाय. सुधीर जोरातच आला रे, जोरात आलाय. कुठून आला काय माहिती, एकदम जोरात आला. फणस खाता खाता नशीब फणस खाऊन झालेला. असं एक थांबायला म्हणा सुभाषबाबांचं घर आहेच. मागाशी जे होते ना ते सुभाषबाबा, म्हणजे प्रत्येक वेळी आम्ही तिथं असतो, दुकानात नाही तर मग त्या बाबांच्या घरात. नेटवर्क वगैरे मस्त येतं तिकडे, त्यामुळे गावातील बरीचशी मुलं तिथे असतात. चला मंडळी मस्त फ्रेश झालो आहे. पावसाने धुमाकूळ घातलेला, आता पाऊस गेलाय तर फ्रेश होऊन जरा दुकानाकडे आलो आहे. मगाशी फणस वगैरे खाल्लेला आणि जोराचा पाऊस आला, पण आता ठीक आहे, आता गेलाय. संध्याकाळ झाले बघा, क्लायमेट मगाचं आणि आताचं पूर्ण वेगळं झालं एकदम. तिकडे पांढरं पांढरं दिसतंय बघा थोडंफार.